नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम लोकप्रिय कार्यक्रमापैकी एक आहे. सध्या या कार्यक्रमाची जोरदार चर्चा सुरू आहे. लवकरच या कार्यक्रमाचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र या नव्या पर्वात नवनवीन कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर या कार्यक्रमात निलेश साबळेऐवजी अभिजीत खांडकेकर हा अभिनेता सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. अभिजीत खांडकेकरचा काल वाढदिवस होता. या निमित्ताने श्रेया बुगडेने त्याच्यासाठी एक खास पोस्ट लिहिली आहे, जी सध्या चांगली चर्चेत आली आहे. तर या पोस्टमध्ये श्रेया बुगडे म्हणते, वाढदिवसाच्या शुभेच्छा अभि. माझ्याकडे व्यक्त करण्यासाठी शब्द नसतात. असे प्रसंग फार दुर्मिळ असतात, कारण अनेकदा मी भारावून जाते. मला तुला एक गोष्ट सांगायची आहे की तू माझ्या आयुष्यातील देवदूत आहेस. गेलं वर्ष माझ्यासाठी खूप कठीण गेलं. माझी तब्येतही फार बिघडली होती. त्यावेळी या सर्व गोष्टीचा मी सहजपणे सामना करेल त्याची काळजी तू घेतलीस. तुझा दयाळूपणा आणि प्रेमळपणा वाखाणण्याजोग आहे. तुझं हृदय प्रेमाने भरलेलं आहे. संपूर्ण जगाला आणि तुझ्या चाहत्यांना तुझ्या व्यक्तिमत्वातील नम्र स्वभाव माहीत आहे, पण या पलीकडे तुझं मन किती चांगलं आहे हे मला माहीत आहे. तुझ्यासारखा मित्र प्रत्येकाला भेटावा. मला तुझ्यासारखा मित्र आहे, त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजते. श्रेया पुढे लिहिते, मी तुला एक सुंदर आयुष्य, उत्तम आरोग्य आणि तुला भविष्यात अधिक चांगल्या संधी मिळाव्यात यासाठी शुभेच्छा देते आणि लवकर सुरू होणाऱ्या चला हवा येऊ द्याच्या शूटिंगसाठी मी आतुरतेने वाट पाहते. आपण नक्कीच काही चांगल्या आठवणी निर्माण करू. इतकी वर्ष मी तुला ओळखते, तू कायम एक उत्तम माणूस राहिला आहेस. असाच पुढे जात राहा मित्रा. देव तुझं भलं करो. खूप खूप प्रेम. तर अशा प्रकारे श्रेयाने अभिजीत खांडकेकरला पोस्ट लिहून शुभेच्छा दिला आहे. तर श्रेया बुगडे आणि अभिजीत खांडकेकर ही जोडी लवकरच चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वातून प्रेक्षकांच्या भेटीला येते. हे नवं पर्व येत्या 26 जुलैपासून शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या पर्वात अभिजीत खांडकेकर हा सूत्रसंचालकाच्या भूमिकेत दिसणार आहेत. अभिजीत खांडकेकरला या नव्या पर्वासाठी आणि वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.